त्यांनी एक गाणं केलं, काय ठाण्याचा रिक्षावाला वगैरे जे काय असेल ते, तुम्ही त्याच्या विरोधात गाणं करा, गाण्याला गाण्याने उत्तर द्या. ही कुठची पद्धत आहे आणि ही कुठची कायद्याच्या चौकटीत बसते की तुम्ही एखाद्या माणसाने तुमच्या विरुद्ध गाणं म्हटलं. माझं तर म्हणणं आहे त्यांनी शिंदेविरुद्ध गाणं म्हटलं आणि काय नवीन सांगितलं? सगळं जग त्या शिंदेना गद्दार म्हणतंय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाषणं काढून बघा, उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक भाषणात गद्दार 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 आहे. लहान पोरापासून मीम करणाऱ्यापासून सगळे गद्दार म्हणतायत. नवीन काय सांगितलं त्यांनी? यामध्ये नवीन काहीच नव्हतं. तेव्हा मला कळत नाही, या लोकांना उत्तर द्यायचं होतं, त्यांनी त्याच्यावर केस करायची, डिफेमेशन करायची, चालली असती कोर्टात. जाऊन स्टुडिओ तोडणं, आणि हे इतके गाढव लोक आहेत की त्या स्टुडिओमध्ये कुणाल कामरा सुद्धा नव्हता, आधी शूटिंग झालेलं होतं हेही यांना माहित नाही. ते रेकॉर्डेड सगळं जे काही कार्यक्रम होता तो त्यांनी टाकला आणि नंतर हे त्या स्टुडिओमध्ये गेले, तो स्टुडिओ तोडला, महापालिकेने ते जे हॉटेल होतं त्यावर कारवाई केली. काय अराजक चाललेलं आहे सगळं.